कत्तलखान्यात नेल्या जाणाऱ्या 13 गोवंशाची सुटका! पवारवाडी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. झाडाझुडपात बांधलेल्या गाई बैलांची निर्दयी तजबीज उधळली. तपास यंत्रणेला पोलीस निरीक्षक RS Khatal यांचा चपळ धक्का. मालेगाव, 20 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक RS Khatal यांना गोपनीय माहिती मिळाली की मुंबई आग्रा महामार्गावरील शाही गोल्डन हॉटेलजवळ झाडाझुडपांमध्ये काही गायी व बैल निर्दयीपणे बांधून ठेवण्यात आले आहेत व त्यांना कत्तलखान्यात पाठविण्यासाठी तयारी सुरू आहे. ही माहिती मिळताच पोलीस निरीक्षक खताळ यांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेतली. तेथे झाडाझुडपात 5 गायी व 8 बैल असे एकूण 13 गोवंश घट्ट दोरीने बांधून ठेवलेले आढळून आले. हालचाल होऊ नये म्हणून जनावरांना अमानुषपणे जखडून ठेवण्यात आले होते. पवारवाडी पोलिसांनी त्वरित कारवाई करत सर्व गोवंश मुक्त केले व नजीकच्या गोशाळेत हलवले. या प्रकरणी प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हे क्रमांक 150/2025 व 151/2025 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही धाडसी कारवाई म्हणजे गोवंश तस्करी करणाऱ्या माफियांवर जोरदार हल्ला मानला जात असून पवारवाडी पोलिसांच्या कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. पोलिसांनी दाखविलेली तत्परता आणि संवेदनशीलता ही खरोखरच उल्लेखनीय आहे. S9TV प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.